सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि सध्या संक्रांतीचे दिवस चालू आहेत, तर त्या संबंधातच आपण आजची पोस्ट ऐकणार आहोत. तर सुरू करते. लिहिलेलं आहे स्वातीताई बेडेकर यांनी आणि शीर्षक आहे गोड गोड बोला तिळगुळ घ्या. गोड गोड बोलणाऱ्यांना तिळगुळ मिळतात. भीडभाड न बाळगता जे थेट बोलतात त्यांच्यावर मात्र संक्रांत ओढवण्याचा हा काळ आहे. अशा वेळी आपण कोणासोबत आहोत? खरं म्हणजे आपण सारेच गोड आहोत. गोड असायलाही हवं. का बरं कटुता आणि कशाला कडवट किंवा तिखट बोलायला हवं? असं बोलण्याची वेळ येऊ नये हे खरं, पण तरीही प्रसंगी आत्यंतिक झोंबणारे असे काही बोलावं लागतं. अनेकांना दुखावणारं असं मांडावंही लागतं. कोणाला हेतुतः दुखावणं, कोणी दुरावणं हा त्यामागचा हेतू नसतो, किंबहुना नसावा. लोक दुखवण्याची पर्वा केली असती तर 15व्या शतकात पोलंडमध्ये जन्मलेल्या कोपर्निकसने सूर्यच पृथ्वीभोवती फिरतो हे तेव्हाचं प्रस्थापित प्रमेय मान्य केलं असतं. पण त्याने भीडभाड न बाळगता सांगितलं, केंद्रस्थानी सूर्य आहे, पृथ्वी नाही. त्याच्या पुस्तकावर बंदी लादली गेली. कोपर्निकस आजारी पडून मेला म्हणून वाचला. पण त्याचं हे पुस्तक पुढे जर्दानो ब्रुनो या वैज्ञानिकाच्या हाती लागलं. त्यावर त्यानं आणखी काम केलं. पृथ्वी गोल आहे आणि ती अविरत सूर्याभोवती फिरते, सूर्य पृथ्वीभोवती फिरत नाही हे त्यानं सांगितलं, सिद्ध केलं. पण धर्मसत्ता खवळली. बायबलमध्ये जे आहे त्याच्या विपरीत कोण कसं सांगू शकतं म्हणून चवताळली. ब्रुनोला चर्चनं अटक केली, त्याची जीभ कापली, रोमच्या चौकातून त्याची नग्न धिंड काढली, त्याला जिवंत जाळलं गेलं. तरीही ब्रुनो संपला नाही. त्याच रोमन साम्राज्यात गॅलिलिओ जन्माला आला. त्यानं 17व्या शतकात हीच मांडणी पुढे नेली. पृथ्वी स्वतःभोवती फिरते आणि सूर्याभोवतीही फिरते, म्हणून तर दिवस उजाडतो, रात्र होते, म्हणूनच तर ऋतूंचे सोहळे इथे दिसतात. गॅलिलिओला नोबल नाही मिळालं, अटक झाली. त्या अटकेतच तो मेला. पण नजरकैदेतही त्यानं पुस्तक लिहिलं आणि जगाला कैदमुक्त नजर दिली. ही नावं माहीत तरी आहेत. असे कितीतरी जण असतील की ज्यांची कुठे नोंदही नाही.
अशी ही माणसं बोलत राहिली, मांडत राहिली, भांडत राहिली तेव्हा कैक दुखावले, पण त्यामुळेच तर उजाडलं ना. कालचा मकर संक्रांत हा दिवसच मुळी पृथ्वीचे प्रेमगीत ऐकवणारा, पृथ्वीच्या परिभ्रमणाचा टप्पा दाखवणारा, समुद्राला नवी गाज देणारा, शेतीचं मातीचं नातं सांगणारा, त्याच्यावर ना धर्माचं ओझं ना कोणत्या अस्मितेचे त्याला काही देणं घेणं. मकर राशीत प्रवेश करणारा सूर्य, उत्तरायण सुरू होते आणि मग संक्रांत येते. आजचा दिवस खरोखरच सणासारखा साजरा करण्यासारखा. संक्रांतीला आज गोड बोलण्यासाठी कित्येकांनी स्वतःला जिवंत जाळून घेतलं, तुरुंगवास भोगले, जिभा कापल्या गेल्या. तेव्हा हे लोक जर तिखट बोलले नसते तर आज असं उजाडलं असतं. आज तरी आपण कोपर्निकस, ब्रुनो, गॅलिलिओची वाट चोखाळणार की त्याच नादान बेमुरवतखोर धर्मांधतेच्या वाटेनं चालणार? गोड बोलायचं हे खरंच, पण मला सांगा, खरा गोड आवाज कोणता? साखळदंड खळाखळा तुटण्याचा. तो गोड आवाज सर्वांना सर्वदूर ऐकू यावा म्हणून थोडं तिखट बोलावं लागेलही, पण त्याशिवाय उत्तरायण कसं सुरू होणार? गॅलिलिओच्याच काळात ज्याला सदेह वैकुंठाला धाडलं गेलं ते आपल्या बापाने, साक्षात तुकोबांनी सांगून ठेवलंय, मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. मेले जित असो निजोनिया जागे, जो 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 जे मागे ते ते देव. भले तरी देव कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी हाणू काठी. पुढे आमचे तुकोबाराय काय म्हणतात ते पहा. माय बापापेक्षाही आम्ही मायाळू आहोत, पण प्रसंगच आला तर शत्रूपेक्षाही अधिक घातपात करू. अमृताहून आम्ही गोड खरे, पण वेळ आलीच तर विषही लाजेल असे कडू आहोत आम्ही. माय बापाहुनी बहु मायावंत, करू घातपात शत्रुहुनी. अमृत ते काय गोड आम्हा पुढे, विष ते बापुडे कडू किती. तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, ज्याचे पुरे कोड त्याचे परी. त्यामुळे आपण आहोत गोडच, पण अवघं जग गोड व्हावं अशी मनोकामना जर असेल ना, तर प्रसंगी कडवटपणा घ्यावा लागतो.
सध्या तरी चित्र असं दिसतंय की संक्रमण सुरू झालंय, बदल होऊ पाहतोय, आणखी जोर लावू. गोड असो की तिखट, पण प्रत्येकाला बोलता येईल, प्रत्येकाला आवाज मिळेल, यासाठी बोलत राहू, चालत राहू. संवाद हीच तर माणसाची भूक आहे, जगण्याचे प्रयोजन आहे आणि पूर्वअटही. संक्रांतीच्या आभाळाभर सदिच्छा. ना पृथ्वी थांबली कधी, ना सृष्टी थांबते, मग आपण का थांबायचे, अविरत चालत राहायचे. मंडळी, गोड बोला, संक्रांत आहे, तिळगुळ घ्या, हे सगळं खरं, पण जेव्हा पाहिजे तेव्हा असं आपल्याला कडक तिखट असं बोलायलाही लागतं, खरं आहे की नाही? तुम्हाला पोस्ट आवडली असेल याची मला खात्री आहे. स्वातीताई, धन्यवाद की तुमच्यामुळे मला ही आज पोस्ट शेअर करता येते. पुन्हा उद्या अशाच एका छान गोष्टीसह आपण भेटणार आहोत. तोपर्यंत मी नीलिमा पटवर्धन आपली रजा घेते. धन्यवाद.